पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळगाव काळे येथे आज या ठिकाणी बदली झाल्यामुळं भावस्पर्शी हृदयस्पर्शी आप अशा माझ्या सहकारी सर्व शिक्षकांचा या ठिकाणी निरोप समारंभ ठेवलेला आहे. त्या निरोप समारंभाला या ठिकाणी आपण उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या औपचारिकपणे आभार म्हणून मोकळं होण्यापेक्षा मी कायमच तुमच्या ऋणात राहील आणि तुम्हाला पुन्हा विनंती करेन, एकदा माझ्या शाळेला भेट द्या. इथं चालणारे जे उपक्रम आहेत, इथले जे नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा असतील, उपक्रम असतील, इथले विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतील, त्या ॲक्टिव्हिटी आपण पाहाव्यात असे आपल्याला निमंत्रण देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.
सर, किती लोकांची बदली झाली, कोणकोणत्या सराची?
जवळपास आठ लोकांची बदली झाली. त्यामध्ये माझे ज्येष्ठ पदवीधर आदरणीय गांजरे सर, दुसरी पदवीधर आदरणीय रोडगे सर, त्यानंतर सहशिक्षक म्हणून ज्यांनी उत्कृष्ट काम केलं ते आदरणीय जाधव सर, आदरणीय रटकल्ले सर, आदरणीय स्वामी सर, आदरणीय केसाळे सर, आदरणीय विभूते सर आणि आमच्या भगिनी आदरणीय गायकवाडताई या आठ शिक्षकांची बदली झालेली आहे. ती उद्या नव्या शाळेवर रुजू होत आहे.
सर, हे आपल्या शाळेत किती वर्षापासून कामगिरी केलेली आहे?
जवळपास जून दोन हजार अठरापासून आजच्या दिवसापर्यंत त्यांचं साडेसात वर्ष एकूण अध्यापन केले. अत्यंत उत्कृष्ट असं अध्यापन त्यांनी या शाळेमध्ये केलं आणि त्यांच्यामुळे शाळेचा नावलौकिक झालेला आहे जिल्हाभर.
त्यांचं इथं कामगिरी कशी बद होती?
तिथली त्यांची कामगिरी अत्यंत उत्कृष्ट होती. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असेल, पी एम श्री असेल किंवा पॅट असेल किंवा निपुण भारत असेल, या सगळ्यामधले जे उपक्रम आहेत ते अत्यंत मन लावून ते उपक्रम या ठिकाणी राबवायचे आणि त्याचं यश जे आहे, त्याचं फलित जे आहे ते फलित आम्हाला त्यांचं मिळालेलं आहे. विद्यार्थ्यांच्या त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचं यश आमच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक याच्यामध्ये दिसून येते.
आता हे ब- बदली होऊन चालले, आपल्याला कसं वाटतंय?
खरं तर बदली हा आमचा अपरिहार्य भाग आहे. मनात साडेसात वर्षाचाच नाही तर असंख्य दिवसापासून आम्ही नोकरी लागल्यापासून एकमेकाला ओळखतो. अशा असंख्य आठवणी मनामध्ये दाटून गेले आलेल्या आहेत. आणि म्हणून एका कवीच्या शब्दात म्हणत असं झालं की माझी भावना अशी झाली की स्पंदणाऱ्या मनाला धीर द्यायलाच हवा, अशा प्रकारची अवस्था खरं तर आम्हा सगळ्यांचीच झालेली आहे.
यांचं स्वागत रिवाले सर करत आहेत.
अत्यंत जड अंतकरणानं त्यांना आम्ही निरोप देत आहोत. कधी ना कधी हा आमच्या बदल हा प्रशासकीय भाग आहे आणि त्यामुळं त्यांना पुढच्या शाळेवर जाण्यासाठी आणि तिथली जिल्हा परिषद शाळा.